नमस्कार मित्रांनो, तिन्ही सांजा कथाविश्व या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. या चॅनलच्या माध्यमातून ज्या आपल्या बालपणीच्या गोष्टी होत्या, भूताखेतांच्या, प्रेतांच्या, त्या सगळ्या गोष्टींना उजाळा देण्याचा एक प्रयत्न आहे. याच्यामध्ये ज्या काही गोष्टी आपण लहानपणी ऐकायचो, ज्या गोष्टी आजूबाजूला आपल्या घडल्या, अशा कानावर यायच्या, त्या सगळ्या गोष्टींचा उहापोह करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न या चॅनलच्या माध्यमातून मी करणार आहे आणि या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोचवायचा एक प्रामाणिक प्रयत्न करत आहे. तर अवश्य जी सगळ्यात आवश्यक गोष्ट आहे ती ही आहे की कृपा करून चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांच्या सोबत, आपल्या कुटुंबियांच्या सोबत शेअरही करा. कारण ज्या काही गोष्टी आता आपण सुरुवातीला हळूहळू जशा आपण पुढं जाऊ त्याच्यामध्ये बराचसा रिसर्च असणार, बरीचशी माहिती गोळा करायला लागणार, बरेच कष्टाचं काम आहे आणि त्या कष्टाचं चीज व्हावं ही एवढीच एक प्रामाणिक इच्छा पण आहे. तर जुन्या आठवणींना उजाळा देण्याचं आणि ज्या आपण गोष्टी ऐकत बघत मोठे झालो त्या गोष्टी पुढच्या पिढीपर्यंत पोचवायचं एक काम या चॅनलच्या माध्यमातून करावं हीच एक इच्छा आहे. तर सध्या ज्या गोष्टीवरती आपण चर्चा करणार आहोत किंवा ज्या गोष्टीवर आपण ज्या ऐकणार आहोत त्या आहेत बेसिकली आपल्या कोकण आणि गोव्याकडच्या, पण आपण हळूहळू भारताच्या इतर भागामध्येही जाऊ आणि जगातल्या कानाकोपऱ्यापर्यंतही जाऊ. पण सध्या जो माझ्या डोळ्यासमोर आहे, कारण लहानपणापासून मी लहानाचा मोठा बेळगावमध्ये झालो तेव्हा कोकण माझ्या जवळ होतं, गोवा मला जवळ आहे, तर बऱ्याचशा गोष्टी तिथून ऐकायला मिळायच्या की तिथं असं असतंय, तिथं तसं असतंय. तर त्या गोष्टी ऐकत ऐकत मोठा झालो, तर त्याच्यातीलच काही भाग तुमच्यापर्यंत पोचवायचा आज एक प्रयत्न छोटासा करतोय. तर भूतांचे प्रकार जे आहेत, आपण गोवा कोकण भागामध्ये जे जास्त चर्चेमध्ये असलेले कॅरेक्टर्स आहेत त्याच्यातली 14 महत्त्वाचे आणि फेमस ज्याला आपण म्हणू शकू, जी प्रसिद्ध आहेत, अशी 14 प्रकारची निरनिराळ्या प्रकारची भूतं जी आहेत ती गोवा आणि कोकण भागामध्ये प्रचलित आहेत, प्रसिद्ध पण आहेत. तर त्याच्यातला पहिला येतोय, पहिल्या नंबरावरती असं म्हणू आपण, तो आहे तो वेताळ. तर कोकणात वेताळाला भूतांचा राजा म्हणतात आणि कोकणातील पिशाच ही वेताळाच्या अधीन असतात.
आणि जो अंगातून भूत काढणाऱ्याच्या देहात प्रवेश करतो आणि त्याच्याकडून इतर त्रासदायक भूतांना पळवून लावतो तो म्हणजे वेताळ. तर हे वेताळाचं जे काम आहे याच्याविषयी पण आपण येणाऱ्या दिवसामध्ये पुन्हा थोडी अधिक चर्चा करू, पण आज एक इंट्रोडक्शन, आईस ब्रेकर म्हणून आज हा विषयाला आपण सुरुवात करत आहोत. तर नंबर 2वर आहे ब्रह्मराक्षस. आता सर्वसाधारणपणे लोकांची अशी मानसिकता आहे की ब्रह्मराक्षस म्हणजे हे ब्राह्मणाचे भूत मानले जाते, जो वेदामध्ये निपुण आहे, पण त्याला त्याच्या बुद्धीचा गर्व झाला आणि त्याच्यातच त्याचा अंत झाला, तो म्हणजे ब्रह्मराक्षस. त्याच्यानंतर नंबर 3वर आहे समंध. समंध एक असं पिशाच्य आहे किंवा भूत आहे आपण म्हणू शकतो की ज्याची काही कारणामुळे इच्छा अपूर्ण राहते, पूर्ण झाली नाही त्याची इच्छा आणि तो तशा अवस्थेतच मरतो, अशी व्यक्ती संबंध बनतो. हे जे भूत आहे हे प्रामुख्यानं गावाच्या वेशीवर, जुनाट झाड किंवा तिठा अशा ठिकाणी पकडतं. हे एक संतान नसलेल्या, ज्याला आपण निर्वंशी असं म्हणतो, ज्याचे कोणी कार्य केलेलं नाही, जे कार्य करणं गरजेचं आहे ते कार्य केलेलं नाही, विधी पूर्ण झालेले नाहीत, त्यांच्यापैकीचा एक असतं. कोकणामध्ये सर्वात ताकदवान भूत याला असं मानतात. जर कुणी याला देवांच्या पुढे केलं तरी देवांचं जे काम आहे ते पुढे जात नाही असं मानलं जातं. 4 नंबरवर आहे देवचार. देवचार जो आहे हे आता मागासवर्गीयांचं भूत आहे, जो लग्नानंतर थोड्याच दिवसात मरतो, अशा व्यक्तीचं देवचारात रूपांतर होतं, या भूतामध्ये रूपांतर होतं. ही भूतं जी आहेत ती गावाच्या चारी बाजूला असतात. कोकणात यांना डावे अंग असं म्हटलं जातं. कोकणी माणसाच्या गऱ्हाण्यात याचा प्रामुख्यानं उल्लेख असतो. त्याची सहानुभूती मिळवण्यासाठी दरवर्षी याला नारळ, साखर, खोबरं वगैरे वगैरे द्यावं लागतं, त्याची मर्जी संपादन करून ठेवण्यासाठी. 5व्या नंबरवर आहे मुंजा. मुंजा म्हणजे हे एक ब्राह्मणापैकी भूत मानलं जातं. जो ब्राह्मण मुलगा ज्याची मुंजे झाली पण सोडमुंजे झाली नाही, त्याच्या आधीच काही कारणानं त्याचा मृत्यू झाला, तर त्याचं जे भूत आहे अशा मुंजाचं, ते भूत प्रामुख्यानं पिंपळाच्या झाडावर तसेच विहिरीवर असते.
अशी मान्यता आहे. हे लोकांना छळत नाही, पण घाबरवण्याचं काम मात्र नक्की करते. त्याच्यानंतर सहावं जे आहे त्याला म्हणतात खवीस. त्याची ओळख खवीस म्हणून आहे. हा प्रकार खास करून मुस्लिमामध्ये मोडतो आणि हे फार त्रासदायक भूत आहे असं मानलं जातं. तो अतिशय क्रूररित्या त्याचा जो मृत्यू झालेला आहे त्याला कोणीतरी मारलेला आहे आणि ते अतिशय क्रूररित्या मारलेला आहे आणि अशा व्यक्तीचं रूपांतर तो मेल्यानंतर खविसामध्ये होतं असा एक समज आहे. त्याच्यानंतर आपण सातवा जो नंबर आहे त्याला म्हणतात गिऱ्हा. जो माणूस बुडून मेला किंवा ज्याचा खून झाला त्याचं हे भूत असते. हे भूत पाण्याच्या आसऱ्यालाच राहतं नेहमी. फार त्रासदायक असं भूत असतं हे. रात्रीच्या वेळेला जर कोणी नदी किंवा खाडी पार करताना त्याच्या तावडीत सापडला तर त्याला ते खोल ठिकाणी घेऊन जातंय आणि तिथं त्याला मारायचा प्रयत्न करतंय. कोकणात म्हणून रात्रीच्या वेळी जे कुर्ले मुळे पकडायला जातात त्यांना हमखास या भूताचा अनुभव आलेला असेल. कोकणात असं म्हणतात की जो कोणी या भूताचा केस मिळवू शकला तर हे भूत त्याचा गुलाम बनतं आणि त्याला हवं ते सगळं काही ते आणून देतं. पण तो केस त्याला पुन्हा जर मिळाला तर ते त्या माणसावर सर्व प्रकारची संकटं सोडतं. त्याच्यानंतर आहे आठव्या नंबरवरती चेटकीण. पुन्हा हे मागासवर्गीयांचे भूत आहे असा एक समज आहे. याला कोकणात डाव असेही संबोधले जाते. 9 नंबरवरती आहे झोटिंग. हे भूत खारवी किंवा कोळी समाजातील मृतामध्ये गणलं जातं. हा भूतामध्ये याची गणना होते, खारवी किंवा कोळी या समाजातील आहे ते. दहावं जे आहे ते आहे वीर. हे भूत जे आहे हे क्षत्रिय समाजाच्या व्यक्तीचं असतं. जो लग्न न होता मरण पावतो याला निमा असंही म्हणतात. तर हे भूत जे आहे ते क्षत्रिय समाजाशी संबंधित आहे. 11व्या नंबरवर आहे लावसट. तर लावसट म्हणजे ओली बाळंतीण. ओली बाळंतीण काही कारणानं ज्या वेळेला मरते, मृत्यू पावते, तिचे रूपांतर मृत्यूनंतर लावसटमध्ये होते असं एक मानणं आहे. नंबर 12वर आहे खुन्या. हे नावावरूनच कळते की अतिशय क्रूर भूत असतं. हे एक विशिष्ट समाजातील लोकांना किंवा लोकांच्या मधून आलेलं आहे अशी एक आख्यायिका आहे. 13 नंबरवर आहे बायंगी. बायंगी हे एक अतिशय इंटरेस्टिंग भूत आहे बरं का, कारण हे भूत विकत घेता येतं. लोकांचं असं म्हणणं आहे, बऱ्याचशा लोकांची अशी मान्यता आहे <laughs> की रत्नागिरी, लांजा, गोळवशी किंवा मालवण चौक ते सुमारे 10 ते 15 हजार रुपयाला हे विकत मिळतं. हे भूत मालकाची भरभराट करतं आणि शत्रूला त्रास देतं अशी एक आख्यायिका आहे. 14 नंबर चकवा. तुम्ही ऐकला असणार, बऱ्याच लोकांनी हा शब्द नक्कीच ऐकलेला असणार, चकवा. हे रात्री बेरात्री जंगलात किंवा पायवाटेनं जाणाऱ्या लोकांचा रस्ता चुकवतं. त्रास बाकीचा काही नाही, पण सकाळ होईपर्यंत रस्ता मिळणार नाही. तो माणूस जो आहे, ती स्त्री जी आहे किंवा दोघं तिघं जितके लोकं असतील ती गोल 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 फिरत राहतात, पण त्यांना त्यांच्या म्हणजे इप्सित जे स्थळ आहे त्या स्थळापर्यंत ते सकाळ झाल्याशिवाय पोचू शकत नाहीत. तर अशी ही 14 भूतं जी आहेत, जे आपण गोवा आणि आपल्या कोकणामध्ये प्रसिद्ध असलेली, त्यांच्याविषयीची माहिती आज आपण थोडक्यात पाहिलेली आहे. तर त्याच्यामध्ये लहानपणापासून मी सगळ्यात जास्त गोष्टी ज्याच्या ऐकल्या त्या देवचाराच्या. तर देवचार काय करायचा, तर देवचाराच्या विषयी अशी एक आख्यायिका आहे की अजूनही गोव्यामध्ये किंवा कोकणामध्ये जी जुनी घरं आहेत, जी शेतामध्ये मध्यवर्ती कुठंतरी ते घर असायचं, त्यांच्या घरामध्ये खाली त्यांनी एक काय म्हणतात त्याला तळ जो आहे त्याच्यामध्ये त्यांचं मोठ्याच्या मोठं जातं वगैरे असं असायचं. आणि हा जो देवचार होता तो देवचार तिथं त्यांच्या त्या तळघरामध्ये राहायचा आणि तिथंच त्याला जे काही द्यायचं आहे, दही भात किंवा काय त्याचं जे असेल ते त्याला तिथं पोचवलं जायचं. आणि त्याला सांगितलं जायचं की बाबा रात्रीमध्ये एक 10 पोती भात त्याचे तांदूळ करून दे. तर तो देवचार जो आहे तो रात्रभर दळायचा आणि 10 पोती तांदूळ जे आहेत, 10 पोती भाताचे जेवढे तांदूळ होतील तेवढे तांदूळ नीट पाकडून बिकडून सगळं रेडी करून पोती भरून तयार ठेवायचा. त्याचा उपयोग असं मानणं आहे, आख्यायिका ज्या आहेत, दंतकथा, त्याच्यामध्ये असंही म्हटलं जातं की देवचाराला पेरणी करण्यासाठी सुद्धा त्याचा उपयोग करायचे. शेतामध्ये मोठ्या मोठी शेत, त्यावेळेला शेतं प्रचंड मोठी होती, आता वाटण्या म्हणून छोटी होत गेली, पण त्यावेळेला प्रचंड मोठी शेती असायची. तर त्याच्यामध्ये सुद्धा देवचाराला कामाला लावलं जायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं काम जे देवचाराचं असायचं ते हे की कोकणात म्हणा किंवा गोव्यात म्हणा, शेतात जी घरं असायची ती दूर असायची मुख्य रस्त्यापासून. आणि जर कोणी पाहुणा ऐनवेळी संध्याकाळी आला किंवा येणार आहे हे माहिती असेल तर त्या देवचाराला कंदील देऊन पाठवायचे वाट दाखवायसाठी. तो देवचार त्या पाहुण्याला घेऊन कंदील दाखवत, वाट दाखवत घरी घेऊन यायचा. तर ह्या अशा असंख्य दंतकथा आहेत, निरनिराळ्या आख्यायिका आहेत. तर ह्या सगळ्यांच्याच विषयी आपण आणखीन थोडी जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. जी 14 भूतं मी तुम्हाला सांगितली त्या 14 भूतांच्या विषयी आणखीन थोडं जाणून घ्यायचा आपण प्रयत्न करूया. आणि मला असं विश्वास आहे की याच्यातली बरीचशी जी माहिती आहे ती तुम्हाला नवीन होती आणि जे अधिक माहिती आपण याच्यापुढे मिळवणार आहे तीसुद्धा तुमच्यासाठी नवीनच असेल. आणि या सगळ्या गोष्टींचा आपण आनंद घ्याल. ह्याच्यामध्ये नवीन ज्या काही गोष्टी आपल्याला ऐकायला मिळतील, शिकायला मिळतील, त्याच्यातून तुमचंही ज्ञानार्जन होईल अशी मी आशा करतो. आणि हा जो एक एपिसोड छोटासा आज बनवला त्या एपिसोड तुम्ही बघून त्याच्या तुमच्यावरती काही टिप्पण्या असतील तर त्या तुम्ही टिप्पणी पण देऊ शकता. तुमचं काही म्हणणं असेल तर सांगू शकता. याच्याविषयी तुमच्याकडे आणखीन माहिती असेल तर ती माहितीसुद्धा कृपा करून मला द्याल तर बरं होईल, कारण इतर लोकांच्यापर्यंत त्या या माध्यमातून पोचवता येईल. तर पुन्हा एकदा धन्यवाद वेळ दिल्याबद्दल. आणखीन येणाऱ्या दिवसामध्ये आणखीन जास्त माहिती घेऊन तुमच्या सेवेमध्ये रुजू होईन. तोपर्यंत आज्ञा द्या. नमस्कार.